रोज एक नऊ वाजता भोंगा वाजतो आपल्याकडे संजय राऊत नावाचा. रोज सकाळी उठलं का काहीतरी उतरेल आणि मग सरकारला काय, अजित पवारला डोक्यावरचे उरलेले केस सुद्धा वाचवता येणार नाही, एवढंच या ठिकाणी सांगतो.
रस्त्यावर बोलणार. बोलले तर
ते तुम्हाला मतदान करतील. अरे ज्याच्या मतावर निवडून येतात त्याच्याशीच प्रतारणा करतात. तुमचा पक्ष संपल नाही तर काय होईल? या राज्याचं अर्थ खातं कोणाकडे?
शरद पवार
अजित पवारांकडे. कृषी खातं कोणाकडे? अजित पवारांच्या राष्ट्रवादी. अजित पवार जर समृद्धीसाठी हजारो कोटी रुपये तुमच्या शासनाकडे आहेत तर माझ्या बळीराजासाठी तुमच्याकडे कोटी रुपये नाही?
मुख्यमंत्री
अजित पवार हे एक नंबर या शेतकऱ्यांना जबाबदार आहे. प्रत्येक वेळी शेतकरी कर्जमाफीची मागणी केली की अजित पवार पहिला शब्द काढतात, आमच्या अजेंड्यात नव्हतं, आमच्या वचननाम्यात.
शिवाजी नव्हतं, ठीक आहे,
महाराज संभाजीराजेंनी आपला बळीराजा जगावला. आमच्या शेतकऱ्याच्या शेतीच्या देठाला सुद्धा हात लावू नका, नाही तर हात कलम केल्या जातील. इतकी दृढ निष्ठा, इतका शेतकऱ्यासाठी विचार असणाऱ्या छत्रपतींच्या राज्यामध्ये आज शेतकरी आत्महत्या करतोय. आज शेतकऱ्याला वाली नाही, शेतकऱ्याला जगविता नाही, पण याला काही भाजप जबाबदार नाही. याला खऱ्या अर्थाने मी मागच्या वेळेस पण शिर्डीत सांगितलं, ज्यावेळेस आम्ही बैलगाडी मोर्चा काढला, या राज्याचे अर्थमंत्री आणि राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार हे एक नंबर या शेतकऱ्यांना जबाबदार आहे. प्रत्येक वेळी शेतकरी कर्जमाफीची मागणी केली की अजित पवार पहिला शब्द काढतात, आमच्या अजेंड्यात नव्हतं, आमच्या वचननाम्यात नव्हतं. ठीक आहे बाबा, तुमच्या वचननाम्यात नव्हतं तर एकनाथ शिंदेच्या शिवसेनेच्या आणि देवेंद्र फडणवीसांच्या नेतृत्वाखाली भारतीय जनता पार्टीच्या वचननाम्यात शेतकऱ्याची कर्जमाफी होती, ती तरी द्यायला शिका. पण अजित पवारांचं ते होत नाही. आणि कृषी मंत्री तर माझ्या जिल्ह्याचे, ते तर म्हणतात मामाला या वसाडगावची पाटीलकी दिली. अरे मग वसाडगावची पाटीलकी दिली माणिकराव, तुम्हाला जर कृषी मंत्री पद वसाडगावची पाटीलकी वाटत असेल तर त्याच्यासाठी एवढा धडपडा का करता? तुम्हाला दोन वर्षाची शिक्षा झाली असताना सुद्धा मंत्रीपद सोडवलं नाही. म्हणजे वसाडगावची पाटीलकी दोन वर्षाची शिक्षा झाल्यानंतर जरी सुटत नाही, ती खरंच वसाड पाटीलकी आहे का? शेतकऱ्याला कर्जमाफी देण्यासाठी यांचं धोरण नाहीये. म्हणजे एकीकड प्रदेशाध्यक्ष बावनकुळे साहेब म्हणतात की शंभर टक्के शेतकऱ्याला कर्जमाफी देऊ, देवेंद्र फडणवीसही सांगतात की शंभर टक्के शेतकऱ्याचा कर्जमाफीचा विषय आमच्या अजेंड्यात आहे, आमच्या वचननाम्यात आहे. तिकडे एकनाथ शिंदे पण सांगतात की शेतकऱ्याची कर्जमाफी करणं हे आमचं कर्तव्य आहे. मग फक्त अजित पवारांनाच का मुळ्यात उठले आम्हाला काही कळायला मार्ग नाही. त्या अजित पवारांना शेतकऱ्यांची काय एलर्जी काही कळत नाही. परवाच्या त्यांच्या कारखान्याच्या याच्यामध्ये त्यांनी भाषण केलं की अजित पवार ज्याला ठरवतो त्याला पाडतो. अजित पवार पहिले आपल्या पोराला आणि बायकोला निवडून आणायला शिका, नंतर लोकांचे पाडायला जा. अरे तुम्हाला तुमच्या घरातले लोक निवडून आणता येत नाही, तुम्हाला तुमचा पोरगा निवडून आणता येत नाही, तुम्हाला तुमची बायको निवडून आणता येत नाही, तुम्ही लोकांना पाडायच्या बाता करतात. अरे लोकांचं पाडण्यापेक्षा आपलं नीट करावं. भाऊ तुम्ही बरोबर म्हटले की मी माझं घर पहिले बघतो. अहो आपलं घर पहिले झाडावर पाहिजे, लोकांच्या वासे मोजायला जायची काय गरज पडली? म्हणजे आपल्याच घराला खालून ते लागली उदयी आणि लोकांचं घर पाहायला जायचे काही कारण आहे का?
म्हणून शेतकऱ्याचा हा तळतळाट आहे. शेतकऱ्याच्या बाबतीत कायमस्वरूपी विरोधात बोलणाऱ्या ह्या अजित पवारांचा आम्ही कायम निषेध करणार, कारण अर्थ खातं त्यांच्याकडे. तुम्ही म्हणाल मग आता काय तुम्ही देवेंद्र फडणवीसांची सुपारी घेऊन आले का, उद्धव ठाकरेंची शरद पवारांची सुपारी घेऊन? अजिबात नाही. या देश या राज्याचं अर्थ खातं कोणाकडे? अजित पवारांकडे. कृषी खातं कोणाकडे? अजित पवारांच्या राष्ट्रवादीकडे. अरे मग शेतकरी कर्जमाफी देण्यासाठी जसं तुम्ही म्हणतात की अर्थ खात्याकडे मला योजना देण्याचे अधिकार आहे, पैसे कमी पडू देणार नाही. अहो अजित पवार जर समृद्धीसाठी हजारो कोटी रुपये तुमच्या शासनाकडे आहेत तर माझ्या बळीराजासाठी तुमच्याकडे कोटी रुपये नाही, हजारो कोटी नाही, म्हणजे लाखो कोटी रस्त्यांसाठी मिळतात, लाखो कोटी रुपये उद्योगांसाठी मिळतात, पण माझा बळीराजा जगावा म्हणून त्याच्यासाठी हजार कोटी रुपये मिळत नाही. बरं त्याच्या पलीकडे जाऊ, यांनी काय सांगितलं का वचननाम्यात कर्जमाफीचा विषय नाही. मग आमचा थेट सवाल या शिर्डीमधून, या ठिकाणी पत्रकार बांधव पण आहे, आमचा थेट सवाल अजित पवारांना आहे, तुम्हाला सिंचन घोटाळ्यामध्ये लाखो रुपये लाखो कोटीच्या घोटाळ्याचं तुम्हाला क्लीन चिट मिळाली, ती कोणत्या वचननाम्यात होती? एकदा अजित पवारांनी आम्हाला येऊन सांगावं की ह्या वचननाम्यात ती असल्यामुळं मला माफ केलं. अरे किती लबाडाचं काय, कारण शेवटी आपण आपल्याकडे म्हणे लबाडाचं जेवण जेवल्याशिवाय खरं नाही. तसं अजित पवारांचं जोपर्यंत करणार नाही. आणि विरोधी पक्ष कुठं गायब झालाय मला हेच कळत नाही. रोज एक नऊ वाजता भोंगा वाजतो आपल्याकडे संजय राऊत नावाचा, रोज सकाळी उठलं का काहीतरी बोलणार. अहो संजय राऊत साहेब जरा शेतकऱ्यांच्या बाबत बोला, तुमच्या पक्षावर किती दिवस बोलणार? आता तो पक्ष तुमच्या अवगुणाने संपत चाललाय, त्याला मला काही गरज नाही, मी काही तुमचा काही प्रवक्ता नाही, त्यांचा काही पक्षाचा मी काही मक्तेदारी नाही. पण शेतकऱ्यावर बोलले तर शेतकरी तुमच्या पक्षात येतील, त्या शेतकऱ्यांना कर्जमाफीवर बोलले तर ते तुम्हाला मतदान करतील. अरे ज्याच्या मतावर निवडून येतात त्याच्याशीच प्रतारणा करतात, तुमचा पक्ष संपल नाही तर काय होईल? शरद पवारांनी आयुष्यभर फक्त शेतकऱ्यांच्या जीवावर राजकारण केलं, पण त्या शेतकऱ्याला समाधानी करण्यासाठी काही केलं नसल्यामुळं आज शरद पवारांचा पुतण्या ढुंगणावर लात मारून पळाला. काय झालं? अरे तुम्हाला तुमच्या घरात कोणी विचारत नाही, तुमचं घर तुम्हाला राखता येत नाही आणि राज्य राखायला चालले, देशाची स्वप्न पाहतात पंतप्रधान होचे. अरे ज्याला घरात पुतण्या सांभाळता येत नाही त्यांनी देश चालवायचं स्वप्न पाहावं का? काँग्रेसचा तर विचारूच नका, डुबलेली जहाज आहे. हा तुमच्याकडे विखे साहेब होते तोपर्यंत बरं होतं, म्हणजे तुमचं समीकरण कळत नाही, जिकडं विखे तिकडं सत्ता, असे प्रकरण आहे. म्हणजे पक्ष कोणताही असो, पण काँग्रेस हा देशातला विरोधी पक्ष नेता एक नंबरचा. शेतकऱ्यांना बोलत नाही, कामगारांना बोलत नाही, बोलताय कशावर? मोदी कुठं गेले? आता मोदी देशाचे पंतप्रधान आहे ना बाबा, त्यांना कुठं जायचं तिकडे जाऊ द्या, तुमचं काम तुम्ही करा ना नीटनेटकं. त्यांनी देशाची अर्थव्यवस्था चांगली सुधारवली. आज प्रत्येक माणसाच्या खिशात पैसे भाऊ. आपण म्हणतो बेरोजगारी, अहो शेतीत काम करायला माणूस मिळत नाही, सातशे रुपये रोज दिला तरी शेतात काम करायला माणूस नाही, गाईचं म्हशीचं शेण काढायला माणूस भेटत नाही. तुम्ही म्हणता बेरोजगारी झाली.
कुठे बेरोजगारी झाली? बेरोजगारी झालीच नाही. आम्हाला काम करायची सवय राहिली नाही. आम्हाला संजय राऊतांसारखं रोज सकाळी शरद पवारांसारखं लबाड बोलायचं शिकायला पाहिजे, हा आपल्या याचं. म्हणून आजच्या या जयंतीच्या दिवशी अविनाश, तुम्ही सगळ्या पदाधिकाऱ्यांनी माझ्या शेतकऱ्याचा लढा, आपल्या शेतकऱ्याचा लढा बुलंद करण्यासाठी त्या ठिकाणी आपण सगळ्यांनी काम केलं पाहिजे. आपण आपल्या संघटनेची ध्येय धोरणं, जरी मराठा आरक्षण हा आपला अजेंडा असेल, पण शेतकरी आपला आत्मा आहे, लक्षात घ्या. शेतकऱ्याला आपण त्या ठिकाणी खंबीरपणे साथ देऊन ह्या कर्जमाफीसाठी त्यांना मंजूरच करू. कारण बच्चू कडूंचं आंदोलन झालं भाऊ, त्या आंदोलनामध्ये भारतीय जनता पार्टीने सांगितलं, मुख्यमंत्र्यांनी सांगितलं, महसूल मंत्र्यांनी सांगितलं, पण कृषी मंत्र्यांना काय वेळ. मी का बोलतो माहितीये का? अहो त्या बच्चू कडूंच्या आंदोलनामध्ये सात दिवस उपोषण चाललं, राज्याच्या कृषी मंत्र्यांना एक दिवस भेटू नये का त्या ठिकाणी जायला? म्हणजे महसूल मंत्री तिथे जातात, दुसरे सगळे मंत्री जातात, पण आंदोलन शेतकऱ्यांचं चालू आहे, कृषी मंत्री गायब होतात. आणि वरतून छत्रपती संभाजीराजांनी फोन करून विचारलं त्यांना, अहो कुठे आहे तुम्ही? आमचं बच्चू कडूंशी बोलणं झालं. कशावर? फोनवर. अरे फोनवर समस्या सुटतात का? जायचं तर त्या ठिकाणी तुम्ही गेलं पाहिजे. आदरणीय बच्चू कडून आता त्यांनी शब्द दिलेला आहे. बच्चू कडू साहेब हे आमचे सहकारी मित्र आहेत, माझे मोठे बंधू आहेत, आणि म्हणून बच्चू कडूंनी जी भूमिका घेतलेली या भूमिकेला छावा क्रांतीवीर सेनेच्या वतीने आम्ही अमरावती या ठिकाणी जाऊन त्या ठिकाणी त्यांना समर्थन केलं. समर्थन नाही तर सहभाग नोंदवलाय. आज जरी ते उपोषण सरकारच्या विनंतीनुसार स्थगित असेल, परंतु जर फसवलं तर या महाराष्ट्रातला प्रत्येक माणूस, प्रत्येक शेतकऱ्यासाठी तो रस्त्यावर उतरेल आणि मग सरकारला काय, अजित पवारला डोक्यावरचे उरलेले केस सुद्धा वाचवता येणार नाही. एवढंच या ठिकाणी सांगतो. पुनश्च एकदा या जयंतीच्या निमित्ताने आपण अत्यंत सुंदर असा कार्यक्रम.
खुशखबर, खुशखबर, खुशखबर! शिर्डी येथील साई गुरुकुल इंग्लिश मीडियम स्कूल शैक्षणिक वर्ष दोन हजार पंचवीस दोन हजार सव्वीससाठी प्रवेश प्रक्रिया सुरू झाली असून play group, nursery, junior K G, senior K G, इयत्ता पहिले ते इयत्ता दहावी व अकरावी बारावीच्या आर्ट, कॉमर्स आणि सायन्स विद्यार्थ्यांसाठी प्रवेश प्रक्रिया सुरू. शंभर टक्के निकालाची परंपरा असलेली संस्था, नवीन भव्य इमारत, डिजिटल क्लासरूम, विविध खेळांची सुविधा, अनुभवी शिक्षक वृंद, स्पोकन इंग्लिशवर भर, पुस्तकांबरोबर प्रत्यक्ष अनुभवातून शिक्षण, सांस्कृतिक कार्यक्रम यांसह विविध वैशिष्ट्य असलेली अग्रणी स्कूल. तर त्वरा करा, आजच आपल्या पाल्याचा प्रवेश निश्चित करा. ठिकाण Sai Gurukul English Medium School, Shirdi Pimpalwadi Road, Shirdi. संपर्क चेअरमन प्राध्यापक तानाजी वामनराव गोंदकर पाटील, व्हाईस चेअरमन सौ कांचन तानाजी गोंदकर पाटील, मुख्याध्यापक प्राध्यापक सौ मंगला एन कुरे मॅडम. मोबाईल क्रमांक अठ्ठ्याण्णव बावीस शून्य आठ शून्य एक त्रेसष्ट तसेच त्र्याहत्तर पन्नास शहाण्णव पंचवीस पंच्याऐंशी.
नामदार राधाकृष्णजी विखे पाटील आणि खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली एअरपोर्ट रोड लगत शिर्डी हद्दीत साईच्या ग्रुपच्या माध्यमातून रामनगरीचा भव्य प्रोजेक्ट. वैशिष्ट्ये: शिर्डी एअरपोर्ट रोड लगत बस स्टॉप, शाळा, बँक पाच मिनिटांच्या अंतरावर. ड्रेनेज व स्ट्रीट लाईट. प्लॉटमध्ये प्रशस्त श्री राम मंदिर, साई समाधी मंदिरापासून दहा मिनिटांच्या अंतरावर. M S C B pole connection, वीस फुटी अंतर्गत रस्ता व दोन्ही कडेने सुशोभित झाडे, रहिवाशांसाठी अनुकूल. शिर्डी नांदुर्गी शिवरस्ता लगत, साई परिक्रमा मार्गालगत, प्लॉट लगत अठरा मीटर प्रस्तावित रस्ता. तर त्वरा करा, आजच आपला प्लॉट बुक करा. बुकिंगसाठी संपर्क करा श्री गणेश तोरडमल, नव्याण्णव एकवीस एकवीस पंच्याण्णव एकसष्ट, श्री शुभम वेणुनाथ गोंदकर, सत्त्याण्णव सदुसष्ट शून्य सहा सहासष्ट पंच्याऐंशी.